SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
एकोणीसशे आठ सालीच डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनात बुद्ध आले. सागर माने. कोगनोळीत व्याख्यानाला उत्तम प्रतिसाद. एकोणीसशे आठ सालीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात खऱ्या अर्थाने बुद्ध आले, असे प्रतिपादन युवा व्याख्याते सागर माने यांनी केले. ते कोगनोळी, तालुका निपाणी येथील भीमनगर येथे एकशे चौतीसाव्या आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानामध्ये बोलत होते. प्रारंभी गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केले. यावेळी व्याख्याते सागर माने व कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बंडा पाटील यांचा संयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक पत्रकार राहुल मेस्त्री यांनी केले, तर व्याख्याते यांची ओळख प्रदीप शिंत्रे सर यांनी करून दिली. व्याख्याते सागर माने पुढे बोलताना म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विद्यार्थी दशेमध्येच जातीयतेचे अनेक चटके सहन करावे लागले. त्यामुळे त्यांचे वडील रामजी संकपाळ यांनी आंबेडकर यांच्यावर चांगले संस्कार दिले. बुद्ध, कबीर, फुले या आपल्या गुरूंचे बाबासाहेब आंबेडकर नेहमी स्मरण करत असे, तर त्यांच्या वडिलांनी महात्मा फुलेंच्या शाळेत शिक्षण घेतले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्याकाळी स्त्रियांसाठी शिक्षणाचे दारे उघडी करून दिली, म्हणून सुनीता विल्यम्स ही एक स्त्री अंतराळावर अंतराळावर जाऊ शकली. ऊन, वारा, पाणी ही निसर्गाची देणगी आहे. त्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्याच्या उत्पादन खर्चावर हमीभाव मिळाला पाहिजे ही भूमिका त्यावेळच्या शेतकरी मेळाव्यामध्ये घेतली होती. शेवटी व्याख्याते सागर माने आत्महत्या या विषयावर बोलताना म्हणाले, जगण्याची भीती वाटते त्याला जगण्याचा अधिकार नसून जगण्यासाठी हिंमत लागते, मरण्यासाठी हिंमत लागत नाही. त्यामुळे क्षुल्लक कारणामुळे आत्महत्या करणाऱ्यांनी आपले आई वडील, बहीण भाऊ यांचा विचार करावा, असे मत व्यक्त केले. शेवटी आभार आशुतोष जिरगे यांनी मानले. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल दिवटे, अमर कांबळे, प्रशांत मदाळे, दीपक शिंत्रे, नितीन कानडे, महेश मोहिते, सागर ढोबळे, गणेश ढोबळे, सूरज ढोबळे, आकाश आवटे, प्रणव मेस्त्री, प्रमोद मोहिते, केशव ढोबळे, सुहास ढोबळे, हेमंत ढाले, रोहिदास ढाले, आकाश जिरगे यांच्यासह शेकडोच्या प्रमाणात महिला वर्ग व पुरुष उपस्थित होते.
विकायची कुणाला? त्यामुळे प्रत्येक दारोदारी जायचं, वाचणारा कुणी आहे का हे शोधायचं आणि त्याला पुस्तक विकायचं. विचारांचा प्रचार करायचा, विचारांचा प्रसार करायचा. कृष्णाजी अर्जुन अर्जुन केळुसकर त्यांच्या डोक्यावरती पुस्तकांचा गठ्ठा घेतात. त्यांच्या पाठोपाठ दहावी पास झालेला एक मुलगा तोच पुस्तकांचा गठ्ठा आपल्या डोक्यावरती घेतोय आणि दारोदार या गुरुजींसोबत भटकतोय. त्या विद्यार्थ्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.